नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील विरामचिन्हे हा मुद्दा शिकणार आहोत. विरामचिन्ह कसे वापरायचे, त्याचे काय नियम आहेत, त्याची सविस्तर माहिती आपण घेऊया. पहिलं विरामचिन्ह आहे पूर्णविराम. जेव्हा आपलं वाक्य पूर्ण होतं त्यावेळी पूर्णविराम हे चिन्ह वापरलं जातं. उदाहरण बघा, साईराज अभ्यास करत आहे. हे वाक्य तर पूर्ण झालं आहे. वाक्य पूर्ण झाल्यामुळे वाक्याच्या शेवटी आपण पूर्णविराम हे चिन्ह वापरलं आहे. अशा अनेक शब्दांच्या शेवटी वाक्य संपलं की आपण पूर्णविराम चिन्ह वापरायचं आहे, हे आधी लक्षात ठेवा. येथे दुसरं विरामचिन्ह आहे अर्धविराम. आता अर्धविराम हे चिन्ह कधी वापरतात, त्याचा नियम काय आहे, हे पुढील उदाहरणातून आपण समजावून घेऊया. त्याचा नियम काय आधी ते आपण वाचूया. जेव्हा दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात. आता उभयान्वयी अव्यय कोणती आहेत? पण, परंतु यासारखी उभयान्वयी अव्यय. जेव्हा दोन वाक्य या उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात, त्या उभयान्वयी अव्ययाच्या अगोदर अर्धविराम हे चिन्ह वापरलं जातं, हे लक्षात ठेवा. उ-, तुम्ही उदाहरण बघा, गड आला पण सिंह गेला. या वाक्यामध्ये गड आला हे एक स्वतंत्र वाक्य आहे, सिंह गेला हे दुसरं वाक्य आहे. या दोन वाक्यांना पण या शब्दाने जोडलं गेलं आहे. पण हे उभयान्वयी अव्यय आहे. पण या शब्दाच्या अगोदर आपण अर्धविराम हे चिन्ह वापरलं आहे. मग या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात आलं असेल आपला नियम काय सांगतोय, दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडताना हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ पणच्या अगोदर पहा. तिसरं आहे विरामचिन्ह स्वल्पविराम. हे तर फारच सोपं आहे. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ येतात त्यावेळी स्वल्पविराम हे चिन्ह वापरलं जातं. उदाहरण बघा, दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता हे महानगर आहे. सगळ्या महानगराची नावं आहेत, त्यामुळे या शब्दांना वेगळं दाखवण्यासाठी आपण स्वल्पविराम हे चिन्ह वापरलं. एखाद्या व्यक्तीचं नाव आहे, ते नाव आपण पुकारत असताना किंवा ते नाव घेताना त्यावेळी सुद्धा आपण स्वल्पविराम हे चिन्ह वापरतो. उदाहरण बघा, मुलांनो शांत बसा. मुलांनो नंतर आपण स्वल्पविराम वापरलेला आहे. आता पुढील चिन्ह आहे अपूर्णविराम. आता याचा नियम आपण समजावून घेऊया. एखादी माहिती किंवा तपशील, माहिती किंवा तपशील म्हणजे इन्फॉर्मेशन देताना वाक्याच्या शेवटी अपूर्णविराम वापरलं जातं. उदाहरण पहा, आपल्याला काही फळांची नावं सांगायची आहेत, मग तेव्हा अपूर्णविराम कसं वापरलंय? फळांची नावे पुढील प्रमाणे, पुढील प्रमाणेच्या नंतर आपण अपूर्ण विराम चिन्ह वापरलं आणि त्या फळांची नावं लिहिली. आंबा, फणस, केळी, चिक्कू इत्यादी. मग आता समजलं की अपूर्णविराम कसं वापरलं जातं आणि कुठे वापरलं जातं ते. आता पुढील चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. हे फार सोपं आहे ओळखण्यासाठी. वाक्य जर तुमचं प्रश्नार्थी असेल तर त्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरलं जातं. हे तर अगदी कोणीही तुम्हाला सहजपणे सांगू शकेल किंवा तुम्ही सहजपणे ओळखू शकाल. एक उदाहरण पाहूया त्याचं. तुझा अभ्यास झाला का? हा प्रश्न आहे. मग हा प्रश्न दाखवण्यासाठी आपण त्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आपण वापरतो. आता आपण सहावं चिन्ह बघूया. हे आहे उद्गार चिन्ह. नियम काय आधी समजावून घेऊया. मानवी भावना व्यक्त करणाऱ्या उद्गारवाचक शब्दापुढे चिन्ह वापरलं जातं. तर मानवाच्या भावना कोणत्या आहेत? आनंद, दुःख, आश्चर्य, द्वेष, क्रोध इत्यादी मानवाच्या भावना आहेत. या मानवी भावना दर्शवण्यासाठी आपण काही उद्गारवाचक शब्द वापरतो. उदाहरणार्थ पहा, आपल्याला खूप आनंद झाला त्यावेळी आपण वा खूप सुंदर चित्र आहे, वा या शब्दाच्या शेवटी आपण वा हे आपण उद्गार चिन्ह वापरलं. आश्चर्य झाले काहीतरी, बापरे केवढा हा पाऊस, या वाक्यामध्ये बापरेच्या नंतर आणि पाऊस या शब्दाच्या नंतर आपण उद्गार चिन्ह वापरून आपली भावना आपण व्यक्त केली आहे.
आता पुढील चिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. हे चिन्ह कधी वापरतात ते आधी समजावून घेऊया. वाक्यातील एखादा महत्त्वाचा शब्द सांगताना किंवा त्या शब्दावर आपण जोर देताना एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरण बघूया. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. या वाक्यामध्ये मुंबई हा महत्त्वाचा शब्द आहे. तसेच मुंबई या शब्दावर आपण थोडासा जोर देतोय, त्याच्यावर स्ट्रेस देतोय आपण थोडासा, म्हणून मुंबई या शब्दाला आपण एकेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलं आहे. मग तुमच्या लक्षात आलं असेल, वाक्यात जर एखादा शब्द महत्त्वाचा आहे किंवा त्या शब्दावर आपण जास्त जोर देतो, स्ट्रेस देतो, बरोबर, त्यावेळी आपण एकेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. आता पुढील चिन्ह आहे दुहेरी अवतरण चिन्ह. त्यालाच आपण इंग्लिशमध्ये डबल इन्व्हर्टेड कॉमा असंही म्हणतो. मग हे चिन्ह कधी वापरतात? जेव्हा एखाद्याचं बोलणं आपल्याला दर्शवायचं आहे किंवा एखाद्याचा डायलॉग आपल्याला सांगायचा आहे, दर्शवायचा आहे, त्यावेळी आपण दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. उदाहरण बघा. आई म्हणाली पोट भरून जेव. आता आईचं जे वाक्य आहे पोट भरून जेव, हा डायलॉग आहे. मग हा डायलॉग आपल्याला दर्शविण्यासाठी आपण तेथे दुहेरी अवतरण चिन्हाचा उपयोग केला. आता पुढील चिन्ह आहे संयोग चिन्ह. नियम पाहूया. कोणतेही दोन शब्द जोडताना आणि एखादा मोठा शब्द आहे त्याला लिहिण्यासाठी जागा अपुरी पडत असेल त्यावेळी आपण संयोग चिन्हाचा वापर करतो. उदाहरण पहा. जात, धर्म हे दोन शब्द आहेत, यांना जोडण्यासाठी आपण संयोग चिन्हाचा वापर केलाय. जन, गण, मन हे शब्द आहेत, या शब्दांना जोडण्यासाठी आपण संयोग चिन्ह वापरलं आहे. मला पुस्तके वाचण्याचा छंद आहे, पण वाचण्याच्या या शब्दामध्ये वाच नंतर मला जागा पुरली नाही तिथे लिहिण्यासाठी, त्यामुळे संयोग चिन्ह दाखवून न्याचा मी खालच्या बाजूला लिहिला आहे. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल, जर एखादा शब्द मोठा आहे पण तो लिहिण्यासाठी जागा पुरत नसेल तर त्याचा अर्धा शब्द आपण वर लिहून संयोग चिन्ह दाखवून त्याचा उर्वरित शब्द आपण खाली लिहू शकतो.
आता शेवटचं चिन्ह आहे अपसारण चिन्ह. याचे दोन नियम आहेत. पहिला नियम आपण समजावून घेऊया. एखाद्या माहितीचे स्पष्टीकरण देत असताना हे चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ पहा, तो मुलगा ज्याने लाल शर्ट घातले होते तोच हुशार असावा. यामध्ये त्या मुलाची आपण माहिती देतोय, त्याचं स्पष्टीकरण करतोय की त्याने लाल शर्ट घातला आहे, तो हुशार असावा. मग त्याची या माहितीचे स्पष्टीकरण करण्यासाठी आपण ज्यानेच्या नंतर अपसारण चिन्ह, लाल शर्ट घातले होते त्याच्यानंतर आपण अपसारण चिन्ह वापरलं आहे. दुसरा नियम काय सांगतो? बोलताना आपले बोलणे मध्येच जर थांबले त्यावेळीही हे चिन्ह वापरतात. उदाहरण बघूया. आम्ही गेलो होतो पण पण नंतर आपण थांबलोय, पुढे आपण काहीतरी माहिती देणार आहोत. मग थांबल्यानंतर तिथे सुद्धा आपण अपसारण चिन्ह वापरतो. विद्यार्थी मित्रांनो, विरामचिन्हांची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडल्यास, उपयुक्त वाटल्यास माझ्या marathi guru one nine eight one या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट्सही करा. धन्यवाद.